नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज गुरुवार आहे, सगळ्यांना शुभ गुरुवार आणि आजपासून मार्गशीर्ष महिना पण चालू झालेला आहे, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ जो आहे अर्थात थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की या व्हिडिओची बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केली होती की बऱ्याच ताईंनी रिक्वेस्ट केली होती की ताई हा व्हिडिओ आधी बनवा, कारण गुरुचरित्र पारायणाला जे बसलेले आहेत, आता कोणी अठ्ठावीस तारखेपासून गुरुचरित्र पारायण करणार आहे म्हणजे उद्यापासून, तर आज गुरुवार आहे, हा व्हिडिओ कदाचित तुम्हाला उद्या येईल म्हणजे शुक्रवारी येईल. तर अठ्ठावीस तारखेपासून सप्ताह काळ चालू होतो दत्तजयंतीचा. आता काहींना कसं असतं की काही अडचणी येतात, म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे असतात त्या काळात, त्याच्यामुळे ते आधीच गुरुचरित्र पारायण करतात. तर त्यांचं उद्यापन कधी करावं आणि गुरुच सप्ताह काळातलं उद्यापन कधी करावं याबद्दलची अगदी सगळी डिटेल माहिती आपण बघणार आहोत. सोबतच उद्यापनाच्या दिवशी नैवेद्य काय करायचा, आरती कशी करायची, नैवेद्य कसा दाखवायचा, नैवेद्याचं काय करायचं, सोबतच ग्रंथ कसा हलवायचा, ग्रंथ किती बोटांवर उचलायचा, ग्रंथ हलवताना जय जयकार काय करायचा, काय म्हणायचं, सोबतच उद्यापनाला कोणाला जेवू घालायचं कोणाला नाही याबद्दलची अगदी डिटेल माहिती, जेवणामध्ये कांदा लसूण वगैरे घालायचं की नाही, सगळी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा काय होतं की आपण सात दिवस इतके मन लावून सेवा करत असतो आणि शेवटच्या दिवशी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी कुठेतरी काहीतरी चूक होते आणि ती नंतर आपल्याला कळते आणि कुठेतरी आपल्याला रुखरुख लागते किंवा चुटपुट लागते मनाला, बाबा मी इतकं छान केलं आणि शेवटच्या दिवशी असं झालं जे व्हायला नको होतं. आपण ते काय मुद्दामून केलेलं नसतं, आपल्याला माहीत नसतं. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही पूर्ण पारायणाचं तुम्हाला संपूर्ण फळ मिळेल आणि तुमचं उद्यापन देखील अगदी छान साध्या पद्धतीने होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी प्रत्येक गोष्ट बारीक आणि बारीक गोष्ट मी यामध्ये सांगितलेली आहे, सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय करायचं बघा, आता जे घरी गुरुचरित्र पारायण करतात त्यांचं पहिल्यांदा सांगते आणि केंद्रात जे गुरुचरित्र पारायण करतात त्यांचं मी नंतर सांगते, त्यामुळे दोघांनीही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आता काय करायचं बघा, आता सप्ताह काळ कधी चालू होतो तर अठ्ठावीस तारखेपासून ते चार डिसेंबरपर्यंत सॉरी पाच डिसेंबरपर्यंत सप्ताह काळ असतो. म्हणजेच चार तारखेला आहे दत्तजयंती. आता दत्तजयंतीच्या सप्ताह काळात इतर वेळी ज्यावेळी आपण गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळी सातव्या दिवशी उद्यापन करत असतो, पण दत्तजयंतीच्या सप्ताह काळात आपल्याला आठव्या दिवशी उद्यापन करायचं असतं. बघा सप्ताह काळ कधी आहे, अठ्ठावीस डिस सॉरी अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर हा आहे सप्ताह काळ. पण दत्तजयंतीच्या दिवशी जरी सातवा दिवस येत असला तरी त्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं नाही. आठव्या दिवशी म्हणजे पाच डिसेंबरला आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. ठीक आहे, आठव्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर आता हे क्लिअर झालं. आता तुम्ही जर सत्तावीस तारखे सॉरी अठ्ठावीस तारखेपासून पारायणाला बसला असाल तर तुमचं उद्यापन कधी येणार, आठव्या दिवशी म्हणजे पुढच्या गुरुवारी तुमचं उद्यापन येणार. सॉरी गुरुवारी नाही, पाच डिसेंबर रोजी तुमचं उद्यापन येणार. चार डिसेंबरला आहे दत्तजयंती. दत्तजयंतीच्या दिवशी उपवास असतो, त्यामुळे उद्यापन वगैरे काही आपल्याला करता येत नाही, त्याच्यामुळे आठव्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं असतं. हे क्लिअर झालं. आता उद्यापन करायचं कर करताना काय करायचं बघा, जी काही आपली तुमचं जे काही म्हणजे रो रोजची सेवा आहे, म्हणजे सातव्या दिवशीचं जे काही पारायण आहे ते सातव्या दिवशी सगळं वाचून घ्यायचं, पण त्या दिवशी काही उद्यापन तुम्ही करायचं नाही. दत्तजयंतीच्या दिवशी तुमचा सातवा दिवस येतो, पण त्या दिवशी तुमचं जे काही पारायण आहे, समाप्ती आहे पारायणाची, ती करून घ्यायची, पण उद्यापन करायचं नाही, ग्रंथ हलवायचा नाही, सगळं आहे जैसे ते तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं. आता उद्यापनाच्या दिवशी छानपैकी लवकर उठायचं, सगळ्या घरात गोमूत्र वगैरे शिंपडायचं, आवरून घ्यायचं, देवपूजा वगैरे करून घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला चार नैवेद्य करायचे आहेत. आता नैवेद्यामध्ये काय, आता आरती पण आपल्याला त्या दिवशी नित्यसेवा कराय करून घ्यायची आहे आणि पारायण तर आपल्याला पू पूर्ण झालेलंच असतं. फक्त आता नैवेद्य कितीपर्यंत दाखवायचा, साडेदहाच्या आत आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. साडेदहाची जी आपली नैवेद्य आरती असते, सकाळी साडेआठला भूपाळी आरती असते, साडेदहाला नैवेद्य आरती आणि सायंकाळची साडेसहाची, अशा तीन आरत्या केंद्रात असतात. तर नैवेद्य आरती जी सकाळची साडेदहाला असते त्यावेळी आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर हे घरी कोण करायला त्याचं सांगते मी, केंद्रातलं मी नंतर सांगते. तर आता बघ झालं साडेदहाच्या आत. आता दत्तजयंतीची जी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी आपल्याला बरीच कामे असतात, सेवा पण असते, म्हणजे त्या दिवशी एवढी सेवा नसते कारण आपली समाप्ती झालेली असते, पण नित्यसेवा वगैरे असते, बराच स्वयंपाक आपल्याला करायचा असतो, अशा गोष्टी असतात, त्यामुळे घाई गडबड होऊ शकते. पण जास्तीत जास्त बाराच्या आत तरी तुम्हाला सगळा नैवेद्य रेडी करायचा आहे. साडेदहापर्यंत नाही झाला ठीक आहे, काही हरकत नाही, तर पण तुम्ही बाराच्या आत नैवेद्य रेडी ठेवायचा आहे आहे ॲट एनी कॉस्ट. ठीक आहे. आता नैवेद्यामध्ये काय बनवायचं, तुम्ही नैवेद्यामध्ये जे काही आहे ते सात्विक अन्न तुमच्या घरात जे काही अवेलेबल असेल ते तुम्ही करू शकता. वरण भात भाजी पोळी आमटी, पुरणाचा नैवेद्य केला तर अतिशय उत्तम, पुरणपोळी जर केली तर अतिशय उत्तम. आणि ह्या ह्या नैवेद्य तुम्ही कोणताही नैवेद्य बनवा सात्विक अन्न, पण त्या नैवेद्यामध्ये घेवड्याची शेंग ही असलीच पाहिजे. श्रावणी घेवडा जो असतो, जो आपल्या दत्त गुरु गुरुचरित्रातील अठ अठराव्या अध्यायामध्ये त्याचं वर्णन आहे आणि अनन्यसाधारण त्याला महत्त्व आहे. त्याच्यामुळे श्रावणी घेवडा जो आहे एक एक थोडा तरी थोडा तरी तुम्हाला नैवेद्यावर ठेवायचाच आहे, कळालं. आणि त्या मग बाकीचं तुम्ही काही बनवू शकता, वरण भात भाजी पोळी पुरणाचा नैवेद्य काही, ठीक आहे. आता जे पण तुमच्या घरात बनलं आहे, मग तुम्ही काही बनवलं, पुरणपोळी असेल काही पण, ते त्या नैवेद्याचे आता समजा तुम्ही पाच पदार्थ केले आहेत, मग पुरणपोळी, आमटी, भात, वरण आणि भाजी असे पाच आणि घेवड्याची शेंग असे पाच सहा पदार्थ केलेत, ते सगळे पदार्थ पदार्थाचे चार ताटं करायचे आहेत तुम्हाला, चार ताटं, ठीक आहे. चार ताटं भरायची आहेत. <coughs> चार ताटं का भरायची? एक नै एक ताट एक नैवेद्य ताट स्वामी महाराजांचं, एक दत्त महाराजांचं, एक कुलदेवीचं आणि एक आपण जो ग्रंथ वाचतो त्याचं. ठीक आहे. आता जो म्हणजे पोथीचा जो आहे, आता ही सॉरी मी ते नंतर सांगते. आता तुम्ही हे चार ग्र सॉरी नैवेद्य जे आहे ते तिथेच ठेवायचे. म्हणजे आता तुम्ही देवघराजवळ जर पूजा मांडली असेल तर तिथेच ठेवायचे. आणि आता समजा तुम्ही चार नैवेद्य केलेत, हे पहिला महत्त्वाचं आहे. चार ताटं केली, चार ताटांवरती तुळशीपत्र सॉरी चार ताटावर ताटातील प्रत्येक नैवेद्यावर, चार ताटांमध्ये लक्ष देऊन ऐका, चार ताटातील प्रत्येक नैवेद्यावर एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. कळालं? आणि एक तांब्या पाण्याचा भरून घ्यायचा आहे, त्या पाण्या तांब्यात पण पाण्याच्या तुळशीपत्र टाकायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही साध्या पद्धतीने दाखवला तरी चालेल, अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने नाही दाखवला, तुम्हाला येत नसेल काही हरकत नाही. नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत जरी दाखवला तरी काही हरकत नाही, महाराज स्वीकारणारच आहेत. कळालं? आता तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवण्याआधी नैवेद्याचं ताट खाली ठेवण्यापूर्वी चौकोनी मंडल करायचं आहे, भरीव चौकोन. आता समजा हा पाट आहे, पाटावर तुम्ही ताट ठेवलं आहे, पण पाटावरती आधी ही दोन बोटे जी आहेत, ती मधली दोन बोटे दिसत आहेत ना, ती दोन बोटे पाण्यात बुडवायची. म्हणजे जो आपण तांब्या घेतलेला आहे त्याने असा चौकोनी मंडल करायचा, चौकोन काढायचा, तो भरीव करायचा, पाण्याने भरीव करायचा आणि त्याच्यावरती ताट ठेवायचं. प्रत्येक ताटाचं वेगळं मंडल करायचं आणि त्याच्यावरती ठेवायचं ताट. तर असंच ताट ठेवायचं नाही खाली, कळालं? मंडल चौकोनी मंडल पाण्याचं भरीव करायचं आणि त्याच्यावरतीच ठेवायचं. नैवेद्यावरती प्रत्येक नैवेद्यावरती तुळशीपत्र असायलाच हवं. भात ठेवलाय, भातावर तुळशीपत्र पाहिजे, घेवड्याच्या शेंगावर तुळशीपत्र पाहिजे, पुरणपोळीवर तुळशीपत्र पाहिजे. तुळशीपत्राशिवाय नैवेद्य महाराज ग्रहण करत नाहीत हे लक्षात घ्या. ही चूक तुम्ही अजिबात करू नका. कळालं? हे झालं. आता जो पोथीचा ग्रंथ सॉरी पोथीचा ग्रंथाचा जो नैवे नैवेद्य दाखवला, आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर आरती कोणती करायची, तुम्ही पाच आरत्या करू शकता. गणपती बाप्पांची, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची, कुलदेवीची आणि पाचवी आरती मग नारायणाची तुम्ही करू शकता. अशा पाच आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आता नैवेद्यामध्ये कांदा लसूण घालायचा का? तर बघा, सात दिवस आपण कशासाठी पारायण करत असतो, तर विन म्हणजे त्यात नियम आहेत म्हणून, ठीक आहे. आता सा सात दिवस आपण कांदा लसूण खात नाही, मग नैवेद्या दिवशी नैवेद्यामध्ये घालायचं का? तर नैवेद्यामध्येही तुम्ही कांदा लसूण घालायचं नाही. विना कांदा लसूणाचं तुम्ही नैवेद्य बनवायचा आहे आणि तोच दाखवायचा आहे. कधी कधी काय केलं जातं की शेवटच्या दिवशी सांगते दिवशी नैवेद्यामध्ये कांदा लसूण घातला जातो, पण शक्यतो नका घालू. विना कांदा लसणाचा नैवेद्य बनवा आणि तोच दाखवा, तसाच तशाच प्रकारे दाखवा. ठीक आहे. आता नैवेद्य झाला, आरती झाली, आता नैवेद्यांचं करायचं काय? बघा, जो पहिला स्वामींचा नैवेद्य आहे तो तुम्ही गाईला खाऊ खाऊ घालू शकता. दत्त महाराज बाकीचे तीन नैवेद्य जे आहेत ते तुम्ही घरातल्यांनी खायचे आहेत. आता गाईचा जो सेपरेट नैवेद्य तुम्ही सेपरेट काढू शकता. आता गाईला त्या दिवशी नैवेद्य द्यायचा असतो, मग ह्या चारींपैकी जो फक्त पोथीचा जो ग्रंथाला जो नैवेद्य दाखवला आहे ना तो तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे. ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलं आहे त्यांनी स्वतः ग्रहण करायचं आणि बाकीचे तीन नैवेद्य आहेत ते म्हणजे तुम्ही घरातल्यांनी खायचे आहे किंवा गाईला द्यायचे. गाय जर भेटली नाही त्यातलं एखादं तरी पदार्थ गाईला द्यायचा किंवा एक सेपरेट ताट गाईला द्यायचंच आहे आणि जे काही उरेल ते तुम्ही घरातल्यांनीच खायचं आहे. घरातल्यांनीच, बाहेर तो नैवेद्य जाता कामा नये किंवा बाहेरच्या लोकांनी खाता कामा नये, कारण ते आपल्यासाठी केलेलं असतं, त्याच्यामुळे त्याचं आपल्यालाच फळ मिळावं. मी असं स्वार्थी मनाने म्हणत नाही, पण आपण पारायणाचं पूर्ण फळ मिळण्यासाठी ते नैवेद्य जे आहेत ते तुमच्या घरातल्यांनीच, तुमचा नवरा, मुलगा, मिस्टर, सासू सासरे यांनीच तो खायचा आहे. कळालं? आणि पोथीचा जो नैवेद्य आहे तो तुम्ही स्वतः ग्रहण करायचा. कळालं? हे झालं. आता नैवेद्याचं सगळं झालं. आता ह्याचं ग्रंथाचं काय करायचं? तर नैवेद्याचं झालं. आता राधनी उठलेली आहे, माझ्या मांडीवरतीच आहे. तिचा जर आवाज आला तर इग्नोर करा. आणि तर नैवेद्य झालं. आता नैवेद्य झाल्यानंतर काय करायचं? आता ह्या नैवेद्य तुम्ही झाल्यानंतर तुम्ही एक जोडपं या दिवशी जेवायला घालू शकता. ब्राह्मण जोडपं तुम्हाला मिळालं तर अतिशय उत्तम, कारण ब्राह्मण जोडपं हे दत्तस्वरूप असतं. त्याच्यामुळे ब्राह्मण जोडपं जर तुम्हाला मिळालं तर ते जेवू घाला, नसेल तर तुमच्या आसपास एखादं कोणी तुमचं रिलेटिव्ह असतील त्यांना जेवायला घाला. पण जेवायला अशाच लोकांना घाला, म्हणजे अशाच जोडप्याला घाला त्यांचे आचार विचार चांगले असतील, दत्त त्यांनी ते सुद्धा सेवा करत असतील, सेवेबद्दल त्यांना कळकळ असेल, अशाच लोकांना तुम्ही जेवायला घाला. ठीक आहे. नाही तर सगळ्यात उत्तम की तुम्ही केंद्रात जा, केंद्रात अन्नदान करा, हे सगळ्यात बेस्ट. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही कसंही उद्यापन करू शकता. एखादं जोडपं जेवायला घालू शकता किंवा केंद्रामध्ये जाऊन अन्नदान करू शकता. ठीक आहे. आता हे झालं. त्याच्यानंतर तुम्ही जो काही नैवेद्य बनवला आहे तोच त्यांना पण जेवायला वाढायचा. ठीक आहे. जर स्त्री म्हणजे त्या जोडप्यामध्ये जी लेडीज असते त्याची तुम्हाला ओटी भरायची आहे, खण, नारळ, पीस जे काही आपलं शृंगाराचं साहित्य असतं त्याने ओटी भरायची आहे. बस एवढंच, बाकी काही करा करायचं नाही. ठीक आहे. अगदी साध्या पद्धतीने उद्यापन असतं. आता ग्रंथ जो आहे तो ग्रंथ कसा हलवायचा, तर सध्या तरी माझ्याकडे मी गुरुचरित्र ग्रंथ ठेवलेला आहे, पण आता मी ग्रंथ हलवताना बघा काय करायचं. ग्रंथ आपल्याला तीन वेळा उचलायचा असतो, कळालं? आता हा स्वामीचरित्र ग्रंथ आहे, हा समजा गुरुचरित्र ग्रंथ आहे, तर ग्रंथ पहिल्यांदा ह्या चार बोटांनी, बघा ही चार बोटं आहेत ना दोन्ही हातांची, ही चार बोटांनी असा उचलायचा, बघा असा त्याच्यानंतर पहिल्या असं पहिल्यांदा उचलायचा आणि जय जयकार करायचा, दुसऱ्यांदा उचलायचा, ठेवायचा, परत जय जयकार करायचा आणि तिसऱ्यांदा ठेवून परत उचलायचा, आपल्या म्हणजे असं डोक्याला लावायचा आणि अशा डोक्यावरती ठेवायचा. ठीक आहे, तीन वेळा ग्रंथ उचलायचा. पहिला दोन वेळा उचलून असा धरायचा आणि जय जयकार करायचा आणि तिसऱ्यांदा पण जय जयकार करायचा. आता पहिल्यांदा मी उचलते, आता जय जयकार काय करायचा, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंब त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय, अशा प्रकारे जय जयकार करायचा तीन वेळा. आणि शेवटच्या वेळेला तो ग्रंथ जो आहे, राज्ञी, शेवटच्या वेळेला तो ग्रंथ जो आहे तो असा डोक्यावरती ठेवायचा. आता डोक्यावरती का ठेवायचा बघा, डोक्यावरती ठेवायचा कारण त्या ग्र तो ग्रंथ जो आहे गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद आहे, साधीसुधी गोष्ट नाही. आणि इतक्या उच्च कोटीच्या ग्रंथाचं, उच्च कोटीची सेवा <coughs> सत्य आपल्या हातून घडलेली आहे आणि त्या ग्रंथाच्या ज्या काही सात्विक लहरी आहेत, तरंग आहेत, त्या आपल्या शरीरात उतरतात. आपल्या आयुष्यातील, आपल्या शरीरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, आजार आजार आहे, रोग आहे, व्याधी आहे, ते दूर व्हायला मदत होते. आणि त्याच्यामुळे तुम्हाला तो ग्रंथ जो आहे तो तुमच्या डोक्यावरती ठेवायचा आहे. तुम्ही जे काही पारायण केलेलं आहे त्याचं पूर्ण तुम्हाला फळ मिळेल यासाठी तुम्हाला तो ग्रंथ तुम्हाला शेवटच्या दिवशी तीन वेळा असा उचलायचा आहे, जय जयकार करायचा आहे आणि तो डोक्यावरती ठेवून परत खाली ठेवायचा. ठीक आहे, अशा प्रकारेच तुम्हाला ग्रंथ हलवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ग्रंथ हलवायचा आहे. राधनी जरा डिस्टर्ब करते त्याच्यामुळे सॉरी, तिला इग्नोर करा. तर अशा प्रकारे तुम्हाला ग्रंथ हलवायचा आहे. आणि हे झालं ग्रंथ हलवण्याबाबत. जे काही आपण पूजा मांडणी केलेली आहे, तर पूजा मांडणीचं काय करायचं, जे काही तांदूळ वगैरे आहेत ते तुम्ही तुमचे जे काही घरातलं धान्य आहे तांदळाच्या डब्यात ते तांदूळ टाका. ते चांगलं चांगलंच असतं, काही वाईट नाही. तांदळाच्या डब्यात तुम्हाला ते तांदूळ टाकायचे आहेत, काही तुम्ही पक्ष्यांना घालू शकता. आणि जो काही नारळ आहे, जे काही आंब्याची पाने वगैरे आहेत ते विसर्जित करू शकता. नारळ जो आहे तो नारळ जो आहे त्याचा प्रसाद खाऊ करून खाऊ शकता किंवा घरात एखाद्या लाल कपड्यात तुम्ही बांधून ठेवू शकता किंवा पाण्यात विसर्जित करू शकता. पण पाण्यात विसर्जित करण्यापेक्षा, कारण बघा आपण सात दिवस पूजा केलेली असते, पारायण केलेलं असतं, सेवा केलेली असते आणि आपण जे काही अध्या पठण करत असतो, वाचन करत असतो, आपल्या घरातल्या सुखासाठी करत असतो. आणि नारळ एक असं फळ आहे जे निगेटिव्हिटी म्हणजे जी काही आपल्या घरातील निगेटिव्हिटी आहे त्याला बघा श्रीफळ म्हटलं जातं. कुठल्याही कार्यक्रमात नारळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ज्या काही सात्विक लहरी तरंग आहेत त्यामध्ये उतरलेल्या असतात, आपली निगेटिव्हिटी घरातली निघून गेलेली असते. म्हणून तो नारळ जो आहे तो पाण्यात विसर्जित करण्यापेक्षा तो तुम्ही घरात म्हणजे प्रसाद करून खा. पण तो प्रसाद जो आहे तो तुमच्या घरातल्या लोकांनीच खा, बाहेर कुणालाही देऊ नका. ठीक आहे, मग तुम्ही गोड त्याचं काही बर्फी वगैरे करून खाऊ शकता. हे झालं. आता उद्यापनच्या दिवशी म्हणजे जेवण वगैरे तुम्ही कुण म्हणजे जोडपं वगैरे वाढू शकता, पण ब्राह्मणाला शिदा पण देऊ शकता. ब्राह्मणाला शिदा म्हणजे द्यायचं म्हणजे काय, तर सप्तधान्य देऊ शकता. म्हणजे आपलं जे काही कडधान्य असतात, डाळ हे तुरीची डाळ वगैरे असं जे काही सप्तधान्य आहे ते सप्तधान्य तुम्ही ब्राह्मणांना शिदा म्हणून देऊ शकता. पण असं द्या की त्यात म्हणजे त्यात आपल्या शिद्यातून दोन माणसं तरी जेवली पाहिजेत असं द्या, नाहीतर उगीच एवढं एवढं देऊन काही उपयोग नाही. दोन माणसं तरी ॲटलिस्ट त्यातून जेवली पाहिजेत अशा प्रकारे तुम्ही धान्य द्या, असं काही नाही. जर बघा अशा प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे, जास्त काही मोठं करायचं करावं लागत नाही. आता केंद्रात जर तुम्ही उद्यापन करणार असाल तर आपल्याला केंद्रात काहीही करावं लागत नाही, आपल्यामार्फत तिथेच आपला नैवेद्य वगैरे दाखवला जातो. आपल्याला केंद्रामध्ये काहीच करायची गरज नसते. संकल्प वगैरे करायचा करायचे म्हणजे घरात आपली पूजा मांडणी, संकल्प, नैवेद्य सांगता जसं घरात आपण करतो तसं केंद्रामध्ये काहीही आपल्याला कर करावं लागत नाही. आपल्यामार्फत तिथे सगळं होत असतं. आणि केंद्रातली सेवा ही उच्च कोटीची सेवा असते, लक्षात घ्या. शंभर पटीचं फळ आपल्याला मिळत असतं. आता ही सगळी स सांगता झाली, सगळं त्या दिवशी कसं करायचं, काय करायचं, नैवेद्य कुठला कुणाला द्यायचा हे सगळं मी सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला काही शंका असतील तर नक्की विचारा, मी नक्की रिप्लाय करेन. आता हा व्हिडिओ आहे तो सगळ्यांपर्यंत म्हणजे तुमच्या रिलेटिव्समध्ये कोणी कोणी गुरुचरित्र पारायण केलं त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. आणि कसं खरं सांगू का, स दत्तजयंतीचा सप्ताहाच्या आधी म्हणजे आता उद्यापासून सॉरी अठ्ठावीस तारखे उद्यापासून म्हणण्यापेक्षा कसं तुम्हाला कळणार नाही, अठ्ठावीस ते चार डिसेंबर सॉरी पाच डिसेंबरपर्यंत सप्ताह काळ आहे. त्यामुळे या काळात जर पारायण तुम्ही केलात तर आठव्या दिवशी सांगता करायची असते, ठीक आहे, आठव्या दिवशी. आता त्याच्या आधी तुम्हाला जर ताई आम्हाला म्हणजे ताई आम्हाला पिरियड्स आहे, मग आम्ही आधीच चालू केले, मग आम्ही त्या आम्ही कधी सांगता करायची, सातव्या दिवशी करायची का आठव्या दिवशी, तर तुम्ही सातव्या दिवशी करायची. आता बघा मला अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच पाच डिसेंबर यामध्ये पिरियड आलेत, मग मी त्या सॉरी आलेत त्या तर त्यामध्ये मी करणार नाही पारायण, मग मी आधी चालू केले तर मी आठव्या दिवशी करायची का सातव्या दिवशी सांगता करायची, तर मी सा सातव्याच दिवशी सांगता करणार, सातव्याच दिवशी पारायणाची समाप्ती करणार, उद्यापन वगैरे सगळं सातव्या दिवशी करणार. फक्त दत्तजयंतीच्या सप्ताहात ज्याने ज्याने पारायण केलेलं आहे घरी त्यांनी आठव्या दिवशी हे सगळं करायचं, बाकीच्यांनी सातव्या दिवशी करायचं, ठीक आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. I hope तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ. नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.